श्री स्वामी समर्थ श्रोते हो, कृपाछत्र स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या स्वामी सेवेकरांचं आणि दत्त भाविकरांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर तुम्ही आज जे हे दृश्य बघत आहात हे कालचं दृश्य आहे, म्हणजे हा व्हिडिओ कालचा आहे, तो आज मी अपलोड केलेला आहे. तर हा व्हिडिओ आहे उल्हासनगर येथील. उल्हासनगर येथे खूप असं भव्य दिव्य खूप सुंदरसं स्वामी समर्थ महाराजांचा मठ माननीय गणपतराव गायकवाड यांच्या श्रद्धेने किंवा यांच्या सेवेतून तो पार पडलेला आहे. म्हणजे आर्थिक मदत त्यांनी केली आणि असा भव्य दिव्य असा खूप सुंदर असा 2 मजली हॉल तयार झालेला आहे. कारण ज्यावेळेला इथं कार्यक्रम व्हायचे पारायणाचे, त्यावेळेला सेवेकऱ्यांना अक्षरशः जागा नसायची आणि त्याच गोष्टीची दखल घेत माननीय श्री गणपतराव गायकवाड यांनी काही आर्थिक मदत देऊ करण्याचं त्यांनी कबूल केलं आणि ती त्यांनी पूर्णत्वासही नेली आणि असा हा स्वामी समर्थ महाराजांचा मठ खूप सुंदर असा उभा राहिला. मी तर मठ अजिबात म्हणणार नाही, कारण माझ्या स्वामी समर्थ महाराजांचा तो राजवाडा आहे. काल ज्या क्षणी त्या मठामध्ये मी गेले त्यावेळेला जणू असं वाटलं की एका गादीवरती स्वामी महाराज बसले आहेत आणि ही सगळी त्यांची प्रजा आहे आणि जणू असा राजा की ज्याच्यासारखा दुसरा कोणी नाही. मला तर तसंच वाटलं. इथं प्रमुख पाहुणे म्हणून सुद्धा गणपतराव गायकवाड यांच्या मिसेस आलेल्या होत्या. त्यांनीही स्वामी समर्थ महाराजांच्या या कार्याला हातभार लावण्याचे कबूल केले आणि त्यांनीही आर्थिक मदत मी पण माझ्याकडून करणार, माझ्या मिस्टरांनी तर केलीच केली पण मी पण करणार अशी कबुली त्यांनी काल तिथं दिली. खूप सेवेकरी येत होते आणि अगदी जणू जसा काही जल्लोष होता काल आनंदाचा. कारण का तर स्वामी समर्थ महाराजांच्या या मठाचे नूतनीकरण झालेले होते. ती मूर्ती जणू जशी काही आपल्याकडे टुकूर टुकूर बघते आहे आणि ती फक्त एवढ्या लोकांतून आपल्यालाच बघते आहे, हेही भाव मला काल त्या मूर्तीकडे बघून जाणवले.
ज्यावेळेला खरोखर आपली भक्ती आपल्या भगवंताशी एकनिष्ठ होते आणि आपण भावनात्मक ज्या वेळेला जुळलो जातो त्यावेळेला खरोखर असे अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतात की स्वामी महाराज माझ्याकडेच बघत आहेत. असो, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने असा खरंच खूप सुंदर असा भव्य दिव्य नूतनीकरण झालेला मठ इथं उभा राहिलेला आहे. खूप छान वाटत होतं आणि काल त्याच गुरुप्रतिपदेच्या योगाने आरतीचाही जो काही योग होता तो मला मिळाला. सहजासहजी मिळत नाही आणि काल मिळाला. खूप सुंदर वाटलं मठामध्ये गेल्यानंतर, खूप पॉझिटिव्ह फिलिंग वाटले. काय सांगावं त्याचं वर्णन, आपण वर्णन नाही करू शकत. आणि बघा, अगदी बाहेरून ते आतपर्यंत काल एवढे भाविक सेवेकरी तिथं उपस्थित होते आणि त्यावरूनच कळत होतं की स्वामी समर्थ महाराज किती मनावरती, म्हणजे किती या सृष्टीवरती किती जीव आहेत की त्यांच्या मनामध्ये स्वामी महाराज राज्य करतात आणि त्यांना प्रत्येक संकटातून बाहेर काढण्याची ताकद महाराजच देत असतात. खरंच खूप असं आगळं वेगळं वाटलं, कारण का जेव्हा आपली वास्तू होते आणि आपल्या वास्तूमध्ये गेल्यानंतर आपल्याला खूप आनंद होतो, तसाच आनंद मला काल इथं जाणवला. श्री स्वामी समर्थ.